मंडळी, नुकतंच काही दिवसांपूर्वी सिने अभिनेता सैफ अली खानवर प्राणघातक हल्ला झाला. बांगलादेशला पळून जाण्यासाठी 50,000 रुपये पाहिजेत म्हणून एका Bangladeshi नागरिकाने हा हल्ला केला होता. या घटनेनं सगळ्या मुंबईत एकच खळबळ उडाली होती. सैफवर हल्ला करणाऱ्या आरोपीचं नाव शरीफुल इस्लाम शहजाद मोहम्मद रोहिला अमीन फकीर असं असून तो मूळचा बांगलादेशचा असल्याचं समोर आलंय. भारतात तो बरेच दिवस विजय दास हे नाव धारण करून राहत होता. असं म्हणतात तो बांगलादेशचा नॅशनल कुस्तीपटू होता आणि तो कोलकात्याची सर्वात सुंदर नदी पोहत पार करून भारतात आलाय. आता ही काय कौतुकानं सांगायची गोष्ट नाही, पण मंडळी या Bangladeshi शरीफुलच्या अटकेनंतर Bangladeshi घुसखोर रोहिंग्याचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. किरीट सोमय्या यांनी तर अकोल्यात 15,000 Bangladeshi रोहिंगे राहत असल्याचा खळबळजनक दावा केलाय. पण या सगळ्यात आता चर्चा होतीये ती पुण्याच्या स्वारगेटमधून पोलिसांनी ज्याला उचललं त्या एहसान हाफिज शेख या Bangladeshi नागरिकाची. तो पुण्याच्या स्वारगेटमध्ये जवळपास 2009 सालापासून राहत होता. बरं इतकंच नाही तर इतक्या दिवसात त्यानं पुण्यात स्वतःचा व्यवसाय देखील थाटलाय. दरम्यान त्याच्याकडे जितकी बनावट कागदपत्र सापडले ते पाहून क्षणभर पोलिसांच्याही पायाखालची जमीन सरकली. पण गेल्या 20 वर्षांपासून ह्यो गडी अतिशय चलाकीनं भारतात राहिला कसा, त्याच्यासारखे अजून कुणी पुण्यात येऊन सेटल झालेत का, याचाच आढावा आपण आजच्या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आपला vishaych bhari. मंडळी, माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार Bangladeshi एहसान हाफिज शेख वयाच्या 14व्या वर्षी 2004 साली भारतात आला होता. आरोपी मूळचा बांगलादेशातील मैमनसिंग जिल्ह्यातील सोनकंदा बाजार येथील राहणारा आहे. 2004 मध्ये Bangladeshi एजंट उज्ज्वलच्या मदतीने त्याने भारतात घुसखोरी केली होती. सुरुवातीला तो कलकत्ता इथं गेला. तिथून त्याने RG Kar medical college and हॉस्पिटलमधून बनावट जन्मदाखला तयार करून घेतला. तिथंच त्याने एका दलालाच्या मदतीने भारतीय नागरिक असल्याची बनावट कागदपत्र तयार करून घेतली आणि त्याने बनावट कागदपत्रांचा वापर करत भारतीय पासपोर्ट सोबत इतर ओळखपत्र सुद्धा आपल्याच यंत्रणेतून मिळवली. तिथून पुढे तो अहमदाबाद आणि नंतर मुंबईमध्ये गेला. 2009 मध्ये तो पुण्यातील भोसरीमध्ये कामासाठी आला. काही महिन्यानंतर तो कात्रज इथं 2 वर्ष राहिला. 2012 पासून तो पुण्यातील महर्षीनगर इथे राहत असून व्यवसाय देखील करत असल्याचं समोर आलंय. या सर्व प्रवासात त्याला काही स्थानिक लोकांनी मदत केली आहे असं बोललं जात आहे. कारण पुण्यात आल्यावर त्याने सुरुवातीला एका कापड दुकानात काम करायला सुरुवात केली. त्यावेळी मसरूर शेख नावाच्या व्यक्तीच्या होलसेल कापड दुकानात त्याने काम केलं. यावेळी तो पुण्यात महर्षीनगर परिसरात राहायचा. त्यानंतर हळूहळू पैसे जमवल्यावर त्याने स्वतःचा AS enterprises नावाचा होलसेल टी शर्ट प्रिंटिंगचा व्यवसाय सुरू केल्याची माहिती त्यांना पोलिसांना दिली. ही जागा इमान इक्बाल शेख यांच्या मालकीची आहे. त्याचा हा व्यवसाय जोरदार चालला, इतका की त्याने स्वतःचा कारखाना देखील सुरू केला. महर्षीनगरमध्ये तो टी शर्ट छापाईचं काम करायचा. अनेक गणेश मंडळांना त्याने टी शर्ट छापून देण्याचं काम केलं. या निमित्तानं त्यानं गणेश मंडळांची रेकी केल्याचं सांगितलं जात आहे.
म्हणजे एकूणच काय, तर त्याची गाडी पुण्यात व्यवस्थित रुळावर बसली होती. मग नेमकी माशी शिंकली कुठे? तर पुण्यात काम करणाऱ्या पतित पावन संघटनेला माहिती मिळाली की महर्षीनगर परिसरात एक Bangladeshi तरुण राहत असून त्याने कपडे विक्रीचा व्यवसाय उभा केला आहे. तो भारतात बेकायदा वास्तव्य करीत असून तो घुसखोर आहे. संघटनेनं क्रांतीवीर सेनेच्या सदस्यांसह तो बेकायदेशीर स्थलांतरित असल्याच्या गुप्त माहितीवर कारवाई केली आणि सखोल चौकशीनंतर त्याला पोलिसांच्या सहाय्यानं पकडलं. पोलिसांनी त्याच्याकडून अनेक बनावट कागदपत्र हस्तगत केली असून त्यानं ती कशी मिळवली याचा उलगडा करण्याचा सध्या प्रयत्न सुरू आहे. तो पुण्यात कसा आला, त्याच्या मुक्कामात कोणी मदत केली आणि इतर बेकायदेशीर स्थलांतरितांना भारतात आणण्यासाठी त्याचा सहभाग होता का, याचाही तपास अधिकारी करत आहेत. पोलीस अशा लोकांचाही शोध घेत आहेत ज्यांनी त्याला घर आणि आर्थिक मदत मिळवून दिली. त्यांनी 200 ते 300 Bangladeshi भारतात आणल्याचा संशय व्यक्त केला जातोय. तसेच त्याच्या कारखान्यात 15 लोकही कामाला होते. आता ते आपले लोक होते की Bangladeshi याचाही शोध घेतला जात आहे. राज्य दहशतवाद विरोधी पथकाने देखील त्याची चौकशी केली आहे. मंगळवारी त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं होतं. पूर्ण चौकशी अंती त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी एहसान शेखला भारतीय नागरिक असल्याचे पुरावे सादर करण्यास सांगितलं होतं. त्यानुसार त्यांना आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, भाडे करार पोलिसांकडे सादर केले. ही सर्व कागदपत्रे त्याने भाडे कराराच्या आधारे काढलेली होती. त्याच्याकडे जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, त्याचे पालक भारतीय निवासी असल्याबाबतचे पुरावे नव्हते. पोलिसांनी चौकशी दरम्यान त्याचा मोबाईल जप्त केला. त्यामध्ये RG Kar Medical College and Hospital Kolkata यांच्याकडून मिळालेले त्याच्या नावाचे जन्म प्रमाणपत्र मिळाले. त्यावर त्याच्या पालकांचा खोटा पत्ता पश्चिम बंगालमधील उत्तर परगणा येथील दर्शवण्यात आलेला होता. तसंच मोबाईलच्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये बांगलादेशच्या कॉलिंग कोडसह अहद मामा, आकाश बरी, अकरामुल, अलमिन रोपसी आदी नावाने नंबर मिळवून आले. चौकशीत त्याने हे सर्व त्याचे नातेवाईक असल्याचं सांगितलं. तसेच ते बांगलादेश येथे राहत असल्याची कबुलीही दिली. त्याशिवाय चौकशी दरम्यान त्याच्याकडून अनेक धक्कादायक खुलासे झाल्याचं बोललं जात आहे. त्याच्या मोबाईलमध्ये IMO सारखे आंतरराष्ट्रीय फ्री व्हिडिओ कॉल करण्याचे ॲप देखील सापडले. त्याचे जन्माचे प्रमाणपत्र बनावट असल्याचं कबूल केलं. त्या आधारे भाडे करारनामा केला. भाडे कराराच्या आधारे भारत देशाचा पासपोर्ट काढला. पुढे पोलिसांनी त्याच्या घरातून झडती घेतली असता त्याच्याकडे फेक कागदपत्रांचा मोठा खजिनाच असल्याचं उघड झालं. ढिगाने आधार कार्ड, 2 मतदार ओळखपत्र, 2 driving licence, 7 pan card, 4 passport, 9 debit card, 9 credit card, 1 universal parcel, 8 जन्म प्रमाणपत्र आणि 1 चलन असं बरंच काय बाय पोलिसांनी हस्तगत केलंय. त्यामध्ये एहसान हाफिज शेख या नावाने महर्षीनगरच्या पत्त्यावरची 5 आधार कार्ड, तसेच खैरुल माजिद शेख, हाफिज शबुद्दीन शेख, सोहेल फजलुल राणा, राहणार भोसरी, मितुल गुलाब खान राहणार अहमदाबाद, फरहाद गुलाब मंडल राहणार बँगलोर, खान मैनुद्दीन अब्दुल अली अशा नावाची आधार कार्ड आढळून आली आहेत. तर एहसान हाफिज शेख नावाची 2 मतदान कार्ड जप्त करण्यात आली असून दोन्हीवरील मतदान कार्ड क्रमांक वेगवेगळे आहेत. यासोबतच त्याच्याकडून 2 ड्रायव्हिंग लायसन्स जप्त करण्यात आली आहेत. यामध्ये एका कच्च्या आणि एका पक्क्या लायसन्सचा समावेश आहे. एहसान शेखच्या नावे 2 वेगवेगळ्या क्रमांकाची पॅन कार्ड, पुढे खैरुल माजिद शेख, मोहम्मद मुन्ना शेख, तस्लीमा मोहम्मद जलाल शेख, मोहम्मद जलाल शेख, अफिफा मोहम्मद मिजान शेख आणि खैरुल हाफिज शेखच्या नावेही पॅन कार्ड मिळाली. पुढे फरहाद मंडलच्या नावे बोनगाव म्युनिसिपालिटीचा दाखला, मितुल खानच्या नावाने A district registrar Boxanagar RD block Sonamure यांनी दिलेला दाखला, सोहेल राणा यांच्या नावाने बोनगाव उत्तर 24 परगणाचा दाखला, बाप्पी शेखच्या नावे सोनापूर ग्रामपंचायतीचे प्रमाणपत्र, मितुल खानच्या नावे पुत्या ग्रामपंचायतचे प्रमाणपत्र, सैफुल इस्लामच्या नावे चाकला कोकिला स्टेट डिस्पेन्सरीचा दाखला, एहसान हाफिजच्या नावे बोनगाव उत्तर 24 परगणाचा शाळा सोडल्याचा दाखला, एहसान हाफिज शेखच्या नावे कुतीपरा JN Roy high school यांनी दिलेला दाखला असे 8 जन्म दाखले मिळाले. पोलिसांनी त्याचा मोबाईल, सिम कार्ड, व्यवसायाची कागदपत्र आणि घर भाडे कराराचा कागदही जप्त केलाय. एहसान शेखने त्याच्या नावासह अली साहीन सोहेल फोजलुल राणाच्या नावचे पासपोर्ट आणि NOC certificate मिळाले आहेत. विशेष म्हणजे Bank of Maharashtra, State Bank of India, Central Bank of इंडियासह तो 9 बँकांचा इथे ग्राहकही होता. तसंच त्याने AS enterprises आणि एहसान शेखच्या नावे इम्पोर्ट एक्सपोर्टची व्यावसायिक कागदपत्र, 3 वेगवेगळी शॉप ॲक्ट लायसन्स, 3 GST certificates, Udyam registration certificates, GST registration certificate सुद्धा काढलाय. आता सांगा, तुम्ही अशा Bangladeshi घुसखोराची केस कधी ऐकली का? म्हणजे या एहसान सारखंच डोंबिवलीजवळील शिळफाटा रस्त्यावरील कोळेगावात बेकायदा वास्तव्य करणाऱ्या 3 Bangladeshi महिलांना उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पथकाने मंगळवारी शिताफीने अटक केली आहे. शिळफाटा रस्त्यावरील काटई नाक्याच्या बाजूला कोळेगाव आहे. कोळेगावातील कृष्ण मंदिराच्या मागे अनिल पाटील चाळीत या 3 महिला राहत होत्या. कोळेगावात Bangladeshi महिला राहत असल्याची माहिती उल्हासनगर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांना मिळाली होती. शिवाय भाजप नेते किरीट सोमय्या महाराष्ट्रात राहणाऱ्या बेकायदेशीर Bangladeshi स्थलांतर विरोधात सातत्यानं आवाज उठवत आहेत. याबाबत बुधवारी म्हणजेच 22 जानेवारी रोजी त्यांनी आपल्या सोशल मीडियावरील एक्स हँडलवर पोस्ट करून बेकायदेशीरपणे राहणाऱ्या लोकांची आकडेवारी प्रसिद्ध केली. एकट्या अकोला जिल्ह्यात 18,845 Bangladeshi आणि रोहिंग्यांना बनावट जन्म दाखले देण्याचा घोटाळा झाल्याचा दावा भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे. याची चौकशी करण्यासाठी SIT स्थापन करावी का असा सवालही त्यांनी केला आहे. अकोल्यात 4,849, अकोटमध्ये 18,099, बाळापूरमध्ये 14,068, मूर्तिजापूरमध्ये 1,070, तेलारामध्ये 1,262, पातूरमध्ये 3,978, बार्शी टाकळीमध्ये 1319 जणांना बनावट जन्मदाखले देण्यात आल्याचा दावाही त्यांनी केला. ते म्हणाले, सन 2024च्या निवडणूक आचारसंहितेच्या काळात अकोला जिल्ह्यात अनेकांनी बनावट कागदपत्रांच्या सह्याने बनावट प्रमाणपत्र मिळवली आहेत. हा सगळ्या मतांसाठी म्हणजेच वोट जिहादसाठी डाव आखला जात आहे, असा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला. तसेच 19 जानेवारी रोजी सोशल मीडिया हँडल एक्सवर काही लोकांचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड शेअर करून त्यांनी सांगितलं की मी 12 मजुरांना भेटलो आहे आणि त्यापैकी 9 Bangladeshi मुस्लिम होते. या मजुरांचं म्हणणं आहे की ते पश्चिम बंगालमधील मालदा येथील रहिवासी आहेत, परंतु त्यांच्याकडे सिद्ध करण्यासाठी कोणतीही वैध कागदपत्र नाही. पुढे त्यांनी मालेगाव येथील Bangladeshi व रोहिंग्या घुसखोरांना बनावट जन्म प्रमाणपत्र देण्यात आल्याचा आरोप केला. त्यांच्या म्हणण्यानुसार मालेगाव रोहिंग्यासाठी आश्रयस्थान बनलेलं आहे. सोमय्या यांनी त्या संदर्भात अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांच्याशी चर्चा केली. या प्रसंगी अपर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, तहसीलदार सोनवणे व भाजप पदाधिकारी उपस्थित होते. दाखले मिळवण्यासाठी घुसखोर Bangladeshi व रोहिंग्यांनी खोटी शपथपत्र दाखल केली असून त्यांनी सरकारी यंत्रणेची फसवणूक केल्याचा आरोप सोमय्या यांनी यावेळी केला. फसवणूक करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी छावणी पोलिसात तक्रार अर्ज दाखल केला आहे. या संदर्भात 100 लोकांची नावं पुराव्यांसह पोलिसांना दिली आहेत. लवकरच या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषींवर गुन्हा दाखल होईल अशी आशा आहे, असं ते म्हणाले. पण त्यांच्या या आरोपांवर ठाकरे गटाच्या संजय राऊत यांनी पलटवार केलाय. ते म्हणाले, मोठ्या प्रमाणात रोहिंगे किंवा Bangladeshi नागरिक भारतात घुसतात हे भाजपचे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचं अपयश आहे. ते त्यांना रोखण्यासाठी काही करत नसल्याचं यातून स्पष्ट होतंय, असा आरोप त्यांनी केला. बाकी Bangladeshi Shehzad असो वा एहसान, आपल्या कुचकामी सरकारी यंत्रणेचा फायदा घेऊनच ते भारतात टिकून राहत आहेत हे वास्तव आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.